हितो भव स्थापयामि, स्थापितो भव सन्नहितो भव सन्भुक्तो भव वरदो भव इति षण्मुद्रा प्रदर्शः। श्रीमहागणाधिपतये ध्यायामि, ध्यानं समर्पयामि, रत्नसिंहासनं समर्पयामि, हस्तयोर्घ्यं समर्पयामि, मुखाभुजमाचमनीयं समर्पयामि। ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्। लम्बोदरं वक्रतुण्डम् एकदन्तं चतुर्हस्तमुमासुतकमूषकवाहनं तं नमामि विनायकम्।
सन्माननीय नामदेव सोमा गारळे माजी सरपंच, सन्माननीय धनाजी रामचंद्र गारळे माजी सरपंच, सन्माननीय बाळासाहेब नथुराम गारळे आंध्रावाले आपल्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मनपूर्वक सहर्ष स्वागत. सन्माननीय लक्ष्मणराव गारळे मोरे, सन्माननीय जनार्दन मेटकरी बेंगलोरवाले, सन्माननीय संतोष मारुती गारळे, सन्माननीय पोपट शंकर गारळे माजी सरपंच, सन्माननीय सचिन ज्ञानू गारळे मेरठवाले, सन्माननीय संपत शेठ महादेव गारळे, सन्माननीय बाळासाहेब विठोबा गारळे, सन्माननीय रवी शेठ काळे नगराध्यक्ष वडूज, सन्माननीय मारुती शेठ शंकर गारळे अहमदाबादवाले, आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष सहर्ष स्वागत. पाठीमागे उभ्या असलेल्या मान्यवरांना नम्रतेची विनंती, आपण पुढे यायचं आहे. पाठीमागे उभ्या असलेल्या मान्यवरांना नम्रतेची विनंती, आपण पुढे येऊन उभं राहायचं आहे, पुढे येऊन बसायचं आहे. पुढे खुर्च्या आहेत, पुढे येऊन बसा, आपणास नम्रतेची विनंती. या ठिकाणी चिरंजीव प्रकाश पांडुरंग शंकर गराळे अंधेरीवाले यांचे चिरंजीव आणि चिरंजीव सौभाग्य कांक्षिणी तनुजा सुखदेव बाळा देशमुख यांची नात व विठ्ठल सुखदेव देशमुख अजनाळे यांची कन्या यांच्या शुभमंगल विवाह प्रसंगी आपण सर्वजण उपस्थित राहिला. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपला सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत. या वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, कला, क्रीडा, साहित्य, शेती, दुकानदार सर्व मंडळी या सर्वांचं या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्ताने पुनश्च एकदा मनपूर्वक सहर्ष सहर्ष स्वागत. सुस्वागतम स्वागतम आगतम. यानंतर ज्या कार्यक्रमासाठी आपण आतुरतेने वाट पाहतात त्या कार्यक्रमाकडेच या ठिकाणी सर्व सूत्रे सन्माननीय पौराहित्य करणारे दत्तात्रय स्वामी.